देवर नाही, मोठा आहे मगाचपेक्षा. हा बघा, मगाच एवढा आहे ना.
ते तिथं अरे मरणाचे मासे आहे.
अरे पण भेटले पाहिजेत ना. नाही मित्रांनो, परत एकदा गावला या बघा, सुटला घरीचा. परत भेटला एक, हा पण मोठा आहे रे. हा बघा, सावा पकडला नाही. नमस्कार मित्रांनो, मी दीपराज कुवळेकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या पुन्हा एकदा नदीवरती आलोय मासे करवायला. तर सोबत तिथे कुणाल आहे आणि सोरीत आहे. तर आम्ही तिघेजण आलोय गरे घेऊन. गरे घेऊन आलोय मासे पकडायला. आणि कुणालला आता एक लागला होता गरीला, पण सुटला. बघा इथे लागला होता खाली, पण तो सुटला. आता परत पकडताय, बघूया भेटतो काय. मित्रांनो, तो एक सुटला ना तेव्हापासून भेटतच नाही काय, म्हणजे गरीला काय लागतच नाही. आणि आज पाऊस पण जरा कमी आहे, थोडा आता ऊन पडलं होतं, पण आता परत काळोख झालाय. कुणाल तू टाक ना, टाकलेस काय? होय. आणि आज पाणी पण खदूळ आहे, कारण पाऊस पडतोय त्याच्यामुळे पाणी पण खदूळ आहे. आता खालच्या साईडला जातोय नदीवर. चल घेशील ना व्हिडिओ पिशवी. तर एक छोटासा मासा गावला आहे. हा बघा खवला बारका, काढतो आधी. हा बघा मित्रांनो, कुणाला गावला या एक छोटा. हा बघा, मगाच एवढाच आहे. देवर नाही, मोठा आहे मगाचपेक्षा. हा बघा, काढतो आधी त्याला. मित्रांनो, दोन मासे भेटलेत. हा आधी भेटलेला आणि हा आता भेटलाय. आता जरा मोठा आहे आत्ताचा. आई शपथ, जाशील खाली. आणि परत कुणाल गेलाय तिथे मासे पकडायला त्या ठिकाणी. आणि हे दोन्ही पण कुणाला भेटलेत. हे बघा, इकडे पाणी स्वच्छ आहे, तिकडे वरती खदूळ होतं, इथे स्वच्छ आहे. मित्रांनो परत गावला आहे, मगाच्या एवढा गावला आहे. हा बघा
चांगले किती आहेत तिथं.
मगाच्या एवढा आहे ना.
अरे मरणाचे मासे आहेत.
अरे पण भेटले पाहिजेत ना. नाही मगाचपेक्षा मोठा आहे रे.
अरे मरणाचे मासे आहेत तिथं, बारीक बारीक आहे एवढे.
मित्रांनो परत एकदा गावला आहे बघा, सुटला गरीचा.
त्यामुळे असं करतो का यार? आ
चार झाले ते एकूण चार, दोन आटापले पण दोन जिवंत आहे. परत भेटला एक, हा पण मोठा आहे रे. अरे आहेत तरी किती इथे. हा पाचवा गावला आहे. हा बघा हा पाचवा गावला आहे. पाच मासे एक दोन गावले, सगळे कुणालाच. सोरी तिकडे पकडतोय, पण सोरीचं काय झालंय, हुक जरा मोठा आहे, पिन गरीची असते ना ती मोठी आहे, त्याच्यामुळे भेटत नाही की काय समजत नाही. हुक पिन आणले मी, त्याला बदलायला सांगतो. हे बघा मित्रांनो गरी आणले होते तळलेले येताना, खाल्लेले इथे सगळ्यांनी. आणि आत्ता चाललोय खालच्या साईडला. इथे किती 5 मासे भेटलेत. आता खालच्या साईडला यायचं. हा बघा सहावा पकडला नाही, वरच्या साईडला नदीवर 5, इकडे सहावा भेटला काय.
अजून हवाय.
<laughs>
आगे आगे.
मित्रांनो 1 तासाच्या वरती वेळ झालाय आणि ते वरती 6 गावले मासे ना तेवढेच आहेत, खाली काय आल्यावर गावलेच नाही आहेत. इथे कोणाला गरवतोय तरी पण. हे बघा हे 6 गावले खाली वरती, पण आता इकडे खाली गावतच नाही आहेत. आणि सोरीत वरती आहे तिथे गरवतोय. तर अजून खालपर्यंत जायचंय आणि पुन्हा गरा मागतोय. पाणी बघा कसलं आहे इथं खवलतोय, पाणी खवलतोय बघ कसलं.
मित्रांनो, इथं पण काय भेटला नाही मासा. आता अजून खालपर्यंत जायचंय. मित्रांनो, झऱ्याचं पाणी बघा कसलं येतंय झाडाच्या मुदातनं. हे बघा, झाड आहे त्याच्या मुदातनं येतंय पाणी झऱ्याचं. आणि क्लिअर बघा किती आहे, साफ एकदम काचेसारखं. आणि ऊन पण पडलंय मस्तपैकी. मासे काय गावत नाही. कोणा सोरीतला एक गावला होता वरती तिकडे, पण तो सुटला. त्यानं पटापट वडायला पाहिजे होतं, पण तो गेला तोपर्यंत. आता तो तिकडेच थांबलाय वरती आणि आम्ही इकडे खाली आलोय. तर मित्रांनो, आता घरी चाललोय. तेवढे वरती गावले तेवढेच मासे गावले, त्याच्यानंतर काय भेटलेच नाही. आता निघालोय घरी जायला. तरी 6 मासे गावले, होय 6 मासे काहीतरी गावले. अरे सॉरी, तिथून चल, तिथून गवत बघ किती आहे. इथनं जाऊया, ते बघा तिकडे रान आहे भरपूर त्या वाटेला, इकडून जाऊया वरती. अरे आई शप्पथ, वाचलो, सरकला होता आता पाय. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
जरा दमकावून बोल.
बाय.